Janata Sahakari Bank प्रस्तुत महिला सशक्तीकरणाचा जागर.
सगळ्या प्रेक्षकांना जय हिंद, नमस्कार. आणि नवरात्रीच्या निमित्ताने आज जनता बँकेच्या ह्या व्यासपीठावरनं सगळ्यांना भेटण्याचा मला खूप आनंद होतो भेटण्याबद्दल. आणि खूप छान म्हणजे स्त्री सामर्थ्याचा, अशी स्त्री शक्तीचा हा खरं तर विषय आहे. माझा एकटीचा किंवा लष्कराशी संबंधित असा नाही आहे, हा खूप व्यापक विषय आहे. आणि माझा जो प्रवास मला इथे व्यक्त करायचा झाला तर खूप लहानपणापासून अगदी मला लष्करातच जायचं असं काय मी ठरवलेलं नव्हतं, पण हळूहळू म्हणजे काही म्हणजे लहानपणापासून राष्ट्रभक्तीचे संस्कार होतेच, पण लहान म्हणजे महाविद्यालयीन जीवन असेल, शाळा असेल, ह्या सगळ्या प्रवासामध्ये थोड्या थोड्या सामाजिक जाणीवा म्हणजे विकसित होत गेल्या. आणि त्याच्यानंतर जेव्हा पोस्ट ग्रॅज्युएशनच्या टप्प्यावरती मी होते तेव्हा मी अगदी प्रॅक्टिकली ह्याचा विचार केला की एक चांगलं करिअर म्हणून, एक उत्तम करिअर म्हणून आपण आर्म फोर्सेसच्या या करिअर, आर्म फोर्सेसच्या पर्यायांकडे का बघू नये, आपण अवश्य बघितलं पाहिजे. त्याच्या आधीचा एक छोटा टप्पा म्हणजे मला महाविद्यालयीन जीवनामध्ये मी अनेक कॅम्प्स अटेंड केले होते, ज्याच्यामध्ये मला हॉर्स रायडिंग, रायफल शूटिंग अशा काही गोष्टी शिकायला मिळाल्या आणि त्या खरोखर आवडायला लागल्या. कुठेतरी एक साहसाची आवड त्या निमित्ताने निर्माण झाली. आणि अजून एक असं लहानपणापासून स्वप्न होतं की आपण एक सामर्थ्यशाली अशी स्त्री झालं पाहिजे, म्हणजे जिला सगळ्यात जास्त आदर मिळेल किंवा शक्तीचं स्वरूप म्हणून जी सगळ्यांपुढे आपण एक रोल मॉडेल म्हणून उभं राहू शकू. याला कारण म्हणजे माझं लहानपण अगदी म्हणजे मराठवाड्यात गेलं आणि अवतीभोवती तशी फार पॉझिटिव्ह परिस्थिती नव्हती, म्हणून त्याच्यामधनं बाहेर पडण्यासाठी कुठेतरी एक आपण सशक्त अशी स्त्री झालं पाहिजे असं मला वाटायला लागलं. आणि तेव्हापासून कुठेतरी बीजं रोवली गेली. आणि मग जेव्हा योग्य वेळ आली पदव्युत्तर शिक्षणाच्या दरम्यान, त्यावेळेला मी या सगळ्या परीक्षांना सामोरी गेले. निवड चाचण्या माझ्या सगळ्या झाल्या. UPSCच्या माध्यमातून या सगळ्या परीक्षा होतात, आपल्याला माहिती असेल सगळ्या प्रेक्षकांना. आणि त्याच्यामध्ये ऑल इंडिया मेरिट लिस्ट आणि असे काही महत्वाचे टप्पे मी पार केले पहिल्या प्रयत्नात. आणि 2006 मध्ये officers training academy Chennai इथनं प्रशिक्षण माझं पूर्ण झालं. एक वर्षाचं प्रशिक्षण हे शॉर्ट सर्व्हिस कमिशनच्या मुला मुलींना दिलं जातं. आणि जसं आपण चित्रपटांमध्ये बघतो त्याच प्रकारे अतिशय खडतर असं ते ट्रेनिंग असतं. ते करून मला 2006 मध्ये म्हणजे मी कमिशन झाले ऑफिसर म्हणून, लेफ्टनंट या पदावरून, आणि कामाची माझ्या सुरुवात झाली. आणि त्यानंतर पोस्टिंग्स माझ्या येत गेल्या. म्हणजे मला सांगायला अतिशय आनंद होतो की मला पहिलीच पोस्टिंग ही काश्मीरच्या इंटेन्स काउंटर इन्सर्जन्सी एरियामध्ये मिळाली. आणि खरं तर जिथलं आयुष्य पाहिलं नाही तर आपण आर्मीच पाहिली नाही असं वाटावं इतकं ते प्रॉपर बॉर्डरचं लाईफ सगळं मला तिथे अनुभवायला मिळालं. हा एका अर्थाने नेतृत्वाचा प्रवास होता. खरं त्या काळी एवढा आज आपल्याला म्हणजे समाज माध्यमांच्यामुळे म्हणा किंवा ओव्हरऑलच एक स्त्रियांचं प्रमाण जे आहे हे बऱ्यापैकी दिसून येतं संरक्षण दलांमध्ये, पण तो काळ असा नव्हता.
रेजिमेंट्समध्ये साधारण एक एक लेडी ऑफिसर असायची किंवा नसायची. तर माझ्या पूर्ण युनिटमध्ये मी एकटी होते. सभोवती सुद्धा कोणी फारशा स्त्रिया किंवा ऑफिसरची कुटुंब त्यावेळी तिथे नव्हती. तर अशा पद्धतीने कुठेतरी स्वतः खंबीर होण्याचा तो प्रवास सुरू झाला. त्यातनंच जवानांचं प्रत्यक्ष नेतृत्व करणं काय म्हणजे काय एक्झॅक्टली हे मला तिथे शिकायला मिळालं. आणि कुठेही म्हणजे आता एक साधारण मुलगी आहे तर हिला आपण कठीण काम कसं देऊया हा विचार कधीही माझ्या वरिष्ठांनी दिला नाही, केला नाही. आणि त्यांनी जो विश्वास माझ्यावरती दाखवला त्याला पात्र ठरत वेळोवेळी अनेक मोहिमांमध्ये मला सहभाग म्हणजे घ्यायला मिळालं तिथे. आणि त्या दरम्यान इन्सर्जन्सी ही खूप मोठ्या प्रमाणावरती होती, दहशतवाद, आणि खूप खूप कारवाया व्हायच्या. त्याच्यामुळे सर्च ऑपरेशन्स असतील किंवा जे तांत्रिक विभाग, म्हणजे आमचा तांत्रिक विभाग होता, I am from corps of engineers, so जी काही तांत्रिक मदत आपल्याला पायदळाला पुरवायची असते तर ती सगळी करण्याचं काम हे आमच्याकडे असायचं. त्याच्यामुळे बॉम्ब डिस्पोजल्स पासनं ते अगदी स्नो क्लिअरन्स असेल किंवा मला तिथे मेकॅनिकल ट्रान्सपोर्ट ऑफिसर म्हणून काम करायला मिळालं, क्वार्टरमास्टर म्हणून एकूणच सगळी जी संसाधनं असतो ज्याला आपण म्हणतो, जी आपली रिसोर्सेस असतात त्याची मॅनेजमेंट कशी करायची हे सुद्धा मला तिथे शिकायला मिळालं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काश्मीर जेव्हा आपण म्हणतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर कुठेतरी सगळी हुतात्मा सैनिकांचे चेहरे आपल्या समोर येतात, अनेक गाजलेल्या मोहिमा आपल्या समोर येतात. आणि म्हणूनच काश्मीरमधल्या पोस्टिंगचं एक सगळ्यात मोठं वैशिष्ट्य म्हणजे आयुष्याची अनिश्चितता. तर ही देखील मला तिथे बघायला मिळाली, जेव्हा अतिशय प्रखर असा दहशतवाद तुमच्या समोर येऊन उभा राहिलेला असतो, जेव्हा अनेक बॉम्बस्फोट तुमच्या समोर घडतात, होतात आणि त्याच्यानंतर तुम्हाला सावरायचं असतं, तेव्हा कुठेतरी एक स्त्री म्हणून जो होणारा त्रास असतो तो बाजूला करून पुन्हा एकदा नव्या काय म्हणूया आपण नव्या प्रेरणेने आणि सकारात्मकतेने उभं राहायचं, सगळ्यांना उभं करायचं. तर असे देखील अतिशय कठीण प्रसंग तेव्हा माझ्या वाट्याला आले. आणि मानवी देह जेव्हा सगळीकडे विखुरले जातात तेव्हा त्याच्यातनं कसं आपल्याला स्वतःला सावरायचं आणि पुन्हा एकदा नेतृत्व करायचं, तर अशा अशा वारंवार घटना तिथे घडत असत. आणि घरी त्यावेळेला सांगायचं की नाही, ही घटना आमच्या इथे झालेली नाहीये असं काहीतरी करून, कारण आपल्याला माहितीये की जवान जे बॉर्डरवरती असतात किंवा आम्ही अधिकारी असतो, तर आमच्या या एकूणच सगळ्या कार्यामध्ये आमच्या कुटुंबाचा हा खूप मोठा सहभाग असतो. त्यांच्या प्रेशर, त्यांच्या एकूण सपोर्टशिवाय आम्ही काहीही करू शकत नाही. तर अशा पद्धतीने मला देखील हे सगळं तिथे अनुभवायला मिळालं. आणि ती एक पूर्ण जी पोस्टिंग होती ती ह्या सगळ्या प्रवासामुळे कुठेतरी आपण ज्याला म्हणतो की ताऊन सुलाखून निघणं, की एक ऍक्च्युअल बॉर्डरवरचं जेव्हा आपण टेन्युअर यशस्वीरित्या पूर्ण करतो तेव्हा कुठेतरी जो एक आत्मविश्वास येतो आपल्यामध्ये, तर तो घेऊन मी त्याच्या पुढचे जे की माझ्या पोस्टिंग होत्या पूर्ण माझ्या कालावधीत मी एकूण 10 वर्ष आर्मीची सर्व्हिस केली आणि त्याच्यामध्ये कधी पीस स्टेशन ज्याला मी म्हणतो की शांततापूर्ण भागात अशा पोस्टिंग होत्या, तर कधी पुन्हा एकदा मी 2 मुलींची आई झाल्यावर देखील मला पंजाब बॉर्डरवरती जी माझी शेवटची पोस्टिंग होती ती मिळाली. आणि त्यावेळी देखील अशा प्रकारची अनिश्चितता, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पठाणकोट एअरबेसवरती हल्ला झाला 2016 मध्ये, तर त्यावेळी त्याच्या लगतच आमचं ऑफिस किंवा आमचं सगळं एकूण फॉर्मेशन तिथे होतं. तर पुन्हा एकदा ह्या सगळ्या फील्ड आणि जी अनिश्चितता होती त्याला मी सामोरी गेले. त्यावेळी आई म्हणून कदाचित अजून आव्हानांमध्ये थोडी भर माझ्या पडलेली होती. तर अशा प्रकारे आर्मीचा एकूण माझं योगदान आणि मला घडवणं आर्मीने असा सगळा हा प्रवास सुरू राहिला. आपले जे संस्कार असतात ते मला अगदी ठिकठिकाणी कामाला आले, कारण हा जो सगळा प्रवास आहे, मग तुम्ही ज्याप्रमाणे उल्लेख केलात की खडतर ट्रेनिंग असेल किंवा त्यानंतरही वेळोवेळी अनेक आव्हानांना आपल्याला सामोरं जायला लागतं, तर ह्या सगळ्यांमध्ये आपलं मनस्सामर्थ्य, आपली मनःशक्ती ही अतिशय महत्वाची आहे. आणि माझ्या संस्कारांनी किंवा मी ज्या कुटुंब मूल्यांमध्ये वाढले तर त्यामध्ये संस्कारांना हे निरतिशय महत्व होतं. मग ते राष्ट्रप्रेमाचे असो, समाज सेवेचे असो किंवा वैयक्तिक जे मूल्याधिष्ठित आयुष्य मला जगायला मिळालं, तर ह्याचा खूप मोठा वाटा असेल. मी आहे म्हणजे, आणि मी लहानपणापासून भगवद्गीतेचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यामुळे अजूनही मी तो सुरूच आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा मला खूप उपयोग झाला. आपल्या संस्कारांचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण अनेक डिस्ट्रॅक्शन्स पासून दूर राहतो, जे की आजच्या पिढीसमोर एक मोठं आव्हान आहे की इतके विविध प्रकारची प्रलोभनं त्यांच्या अवतीभोवती आहेत, तर त्याच्यापासून परावृत्त होऊन आपण मनाला केंद्रित कसं करायचं, त्याची शक्ती वाढवत कशी जायची, तर हे कुठेतरी शिकणं हे आजच्या काळाचं म्हणजे the most important thing ज्याला आपण म्हणू ते म्हणजे आहे. आणि ह्याचा मला खूप उपयोग झाला. आपला जो फोकस आहे की मला हे मी एक स्वप्न बघायचंय, पूर्ण विचारांती मी हे ठरवलंय माझ्या आयुष्यामध्ये करायचंय आणि त्याच्यासाठी नेमकं काय काय करायला जे जे काही म्हणजे मला करायचंय तर ते मी करूनच राहील, ह्या प्रकारचा जो दृढ निश्चय करायचा असतो तर ते निश्चय करणं आणि तो पूर्णपणे पेलणं ह्या सगळ्यांचं म्हणजे जे आपल्या संस्कारांमध्ये ती क्षमता आहे हे प्रत्येकाने ओळखायला पाहिजे. तर मला याचा खूप उपयोग झाला आणि प्रशिक्षणादरम्यान सुद्धा अतिशय म्हणजे ज्याला मी अक्षरशः पुनर्जन्म म्हणतो इतक्या कठीण गोष्टी आम्हाला प्रशिक्षणाच्या दरम्यान करायला लागतात. महत्वाचं म्हणजे की कुठलीही 3 दिवसांची सुट्टी किंवा महिन्यात अशी काही सुट्टी असं काहीही मुलींसाठी नसतं. तर नैसर्गिक ज्या गोष्टी आहेत त्या तशाच घेऊन कुठेतरी आपल्याला पुढे जायचंय. जी परिस्थिती आहे तशीच आपण स्वीकारली पाहिजे. कुठल्याही गोष्टीविषयी कुठलाही सैनिक कधीही तक्रार करत नाही, ही जी मानसिकता तयार होते ती मुलींची सुद्धा खूप चांगल्या प्रकारे आमच्या प्रशिक्षणादरम्यान ती केली जाते आणि आहे त्या परिस्थितीमध्ये ती स्वीकारून आपल्याला पुढे जायचं. तर ह्याच्यामध्ये शारीरिक क्षमता तुमची उभी करणं आणि पूर्ण सर्व्हिसमध्ये ती मेंटेन करणं, मग अगदी तुम्ही मुलाला जन्म दिल्यावर सुद्धा, तर हे खूप मोठं आव्हान आहे सगळ्या मुलींसाठी. तर माझ्याही पुढे होतं, कारण माझं म्हणजे मी जालन्यामध्ये 10वी पर्यंत शिकले होते संपूर्ण मराठी माध्यमामध्ये, त्याच्यामुळे अक्षरशः इंग्रजी बोलण्यापासून ते पूर्ण स्वतःचं शरीर प्रशिक्षणासाठी अतिशय चांगल्या प्रकारे तयार करणं, इथपर्यंत माझ्या समोर अडथळ्यांची एक मोठी मालिका होती. पण कुठेतरी हा निश्चय मनामध्ये होता की हे आपल्याला करायचंच आहे, तर त्याचा खूप उपयोग झाला. आणि त्याच्या मागे एक सेल्फ मोटिवेशन लागतं की आपल्याला वर्दी का मिळवायची आहे किंवा आपल्याला ह्या पदापर्यंत का पोचायचं आहे, हे आपल्याला कशासाठी मिळवायचं आहे. जेव्हा ही भूमिका आपली ठाम असते, सखोल असते, तेव्हा कुठलंही ध्येय आपल्याला अडवू शकत नाही, म्हणजे आपण तिथपर्यंत पोहोचतोच. म्हणून महत्वाचं म्हणजे उंच ध्येय सगळ्यांनी डोळ्यासमोर ठेवलं पाहिजे. Low aim is a crime आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणून टिपिकल आपल्या कुटुंबामध्ये देखील जी विचारसरणी आहे की मुलींनी एका विशिष्ट याच्यापर्यंत गेलं पाहिजे, इनफॅक्ट मुलांनी सुद्धा, कारण मी अनेक पालकांशी आणि मुलांशी बोलत असते योगायोगाने ह्या सगळ्या निवड प्रक्रियेदरम्यान, तर मला असं जाणवतं की मुलींबद्दल तर आहेच, पण मुलांविषयी सुद्धा त्यांनी ह्या क्षेत्रामध्ये यावं का, अशा टिपिकल म्हणजे धारणांमधनं पालक अजूनही विचार करतात. पण एक आयुष्याची जी आपल्याला उदात्तता या ठिकाणी बघायला मिळते, किंबहुना एक माणूस म्हणून एक जे हिंमत आपल्यामध्ये येते एक वर्दी घातल्याने, तर हे सगळ्यांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. की आपल्याला सगळ्यांना एक खूप हिंदी पिक्चरचा डायलॉग माहितीये की बाबू मोशाय जिंदगी लंबी नहीं बडी होनी चाहिए. तर हे प्रत्येकाने लक्षात घेतलं पाहिजे आणि स्वतःला तेवढ्या पातळीपर्यंत पालक म्हणून आपल्याला ग्रो करायला पाहिजे हल्ली. आणि तो त्या दृष्टिकोनातनं पण आपल्या पाल्यांकडे पाहिलं पाहिजे की का या सगळ्या सर्व्हिसेसकडे आपल्याला गेलं पाहिजे. आणि मी मगाशी म्हणाले तसं की सगळ्या डिस्ट्रॅक्शन्स पासून जर आपण दूर राहिलो या संस्कारांच्या बळावरती, तर निश्चितच आपण ते मिळवू. आणि सर्व्हिस दरम्यान सुद्धा मी मगाशी म्हणाले तसं मी एकटी स्त्री असायचे सगळीकडे, पण कुठेही मला असं जाणवलं नाही की मी म्हणजे आत्ता मी जेव्हा मागे वळून बघते तेव्हा मला असं वाटतं की अरे आपण एकटे होतो सगळ्या ठिकाणी, पण त्यावेळी कधीही ते जाणवलं नाही. आणि याचं सगळं श्रेय माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना, पुरुष म्हणजे माझे जे कलिग्स होते त्यांना जातं. माझ्या बरोबर जीवाला जीव लावून जे जवान लढत होते, आम्ही सगळ्या काश्मीरमध्ये फिरत असू, कितीतरी दर्या खोरे असे ओलांडून एकमेकांबरोबर जात असू, तर ह्या सगळ्यांना देखील जातं, त्यांच्या संस्कारांना देखील जातं. आणि अतिशय गर्वाने मी आज म्हणू शकते की अशा प्रकारे एका स्त्रीसाठी खूप सुरक्षित असं हे क्षेत्र आहे. आणि ह्याला कारण म्हणजे सगळ्यांचं जे अधिष्ठान आहे ते कुठेतरी संस्कारांवरती अवलंबून आहे, म्हणून त्याला आपण कुठेही धक्का लावता कामा नये. आणि जे आर्म फोर्सेस आहेत ते सुद्धा हौतात्म्य ह्याच्याशी निगडीत आहेत. म्हणजे आजही जो सैनिक आहे किंवा जे आपण म्हणतो की अधिकाऱ्यांना शेवटी प्रशिक्षित केलं जातं म्हणजे काय, तर देशासाठी सर्वोच्च बलिदान करण्यासाठी सुद्धा मागे पुढे बघायचं नाहीये अशी शपथ घेऊन आम्ही वर्दी घालतो, अशी शपथ घेऊन आम्ही अकॅडमीमधनं बाहेर पडतो. तर हे जे सर्वोच्च बलिदान आहे किंवा राष्ट्रप्रथम हा जो मंत्र आहे, तर हा एवढा सोपा नाहीये तो प्रत्यक्षात जगणं. ह्याच्या पुढे सगळ्या गोष्टी दुय्यम ठरतात. म्हणजे एक अनलर्निंगची प्रोसेस देखील आपल्याला करायला लागते. म्हणजे ज्या पद्धतीने आपण आपले संस्कार कॅरी करतो पुढे त्याच पद्धतीने आपण त्या राष्ट्रप्रथम या मंत्रासाठी अनेक गोष्टी सोडायला देखील लागतात. तर त्या सोडत असताना एक कुठेतरी निर्मोही मन तयार करणं किंवा सगळ्या गोष्टींच्या वरती असणारं एक अभेद्य मन तयार करणं, एक वेगळी स्वतःची सैनिक म्हणून ओळख तयार करणं हे देखील तितकंच गरजेचं असतं. म्हणून ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे शौर्य आणि संस्कार ह्यांचा एक म्हणजे ह्यांची मुळातच परंपरा सैन्य दलाला लाभलेली आहे. तर या परंपरेचा एक भाग म्हणून म्हणून घेताना स्वतःला जे प्रिपेअर करायला लागतं तर ती खूप एक अद्भुत गोष्ट आहे असं मी म्हणेन.